मिरज तालुक्यातील म्हैसाळ येथे प्रतिबंधित पान मसाला गुटख्यावर मिरज ग्रामीण पोलिसांनी मोठी कारवाई करत एकाला अटक केली आहे. त्यांच्याकडून एक चारचाकी मिनी टेम्पोसह एकवीस लाख पंचवीस हजार रुपयांचा मुद्देमाल पोलिसांनी जप्त केला आहे. चिदानंद चंद्रशेखर नैसर्गी, वय अठ्ठेचाळीस, राहणार कुडची, जिल्हा रायबा, कर्नाटक असे अटक केलेल्या व्यक्तीचे नाव आहे. याबाबत अधिक माहिती अशी की, गुटखा, सुगंधित तंबाखू तस्करी, साठा विक्री, अवैध वाहतूक व वितरण करणाऱ्या व्यक्तीविरोधात कारवाई करण्याच्या सूचना मिरज ग्रामीण पोलीस पथकाला देण्यात आल्या होत्या. त्यानुसार मिरज ग्रामीण पोलिसांच्या गुन्हे प्रकटीकरण शाखेला मिळालेल्या गोपनीय माहितीनुसार कर्नाटकातून महाराष्ट्र राज्यात म्हैसाळ येथे अवैध गुटखा, पान मसाल्याची वाहतूक होत असल्याची माहिती मिळाली. मिरज ग्रामीण पोलिसांनी सापळा रचत एक अशोक लेलंड टेम्पोला ताब्यात घेतले. त्यात अवैध आणि प्रतिबंधित गुटखा व पान मसाला आढळून आला. पोलिसांनी सदरचा टेम्पो आणि आतील मुद्देमाल असा एकूण एकवीस लाख पंचवीस हजार रुपये किमतीचा मुद्देमाल ताब्यात घेतला आहे.